अकोल्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार नितीन देशमुखांनी शिंदेंच्या शिवसेनेवर पुन्हा एकदा आरोप केलाय. माझ्यासह मुलांचीही चौकशी लावली, परंतु आपण कधीही डगमगलो नाही असं देशमुख म्हणालेले आहेत. सुरतमध्ये घात करायचा होता का असा सवाल सुद्धा देशमुखांनी केलाय.
जेव्हा मी सुरतला गेलो तो माझ्या संग कशी परिस्थिती, कसा घात करण्यात आला. बातमी फैलवण्यात आली होती की आमदार नितीन देशमुखला हृदयविकाराचा झटका आला. मला तर कोणता झटका आला नव्हता. मग यांना असं बातमी फैलवून कोणता तुमच्या आमदाराचा घातपात तर करायचा नव्हता. एका भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी ट्रेनमध्ये साहेब आमचे पदाधिकारी येत होते, राहुल कराडे हजर आहे, त्या आमदाराशी चर्चा झाली आणि त्या आमदारांनी सांगितलं होतं, वरून दिल्लीहून फोन आला होता, कोणत्याही परिस्थितीत नितीन देशमुख परत जाता कामा नये, मारून टाकायचं काम पडलं तरी गेम करून टाका.
अनेक आमदार जे आहेत त्यांना औषधातून, खाण्यातून काही गुंगीची औषधं देण्यात आली, बधीर करण्यात आलं, असं सुद्धा काही आमदारांनी मला सांगितलं. नितीन देशमुख यांना जो मारण्याचा प्रयत्न झाला ते इस्पितळातून पळून आलेले आहेत, हे मला माहीत नसेल तर सांगतो, कारण त्या हॉटेलच्या किचनचा ताबा ह्या लोकांनी घेतला होता की आम्हाला त्यावेळेला खाण्यातून किंवा पेयातून काहीतरी दिलं जात होतं. 7-8 दिवस आम्हाला काही कळत नव्हतं. त्यातले काही आमदार आमच्याशी बोलताना आम्हाला जाणवायचं की त्यांची मानसिक स्थिती बरोबर नाही.